श्री संत संताजी जगनाडे महाराज यांनी समाजाला दिशा देण्याचे काम केले. त्यांच्या कार्यातून समाजात प्रबोधन होऊन समाज सजग झाला. त्यांचे विचार आजही आपणा सर्वांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहिले आहेत, असे तिळवण तेली समाज ट्रस्टचे अध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी सांगितले. तिळवण तेली समाजाच्या वतीने संताजी जगनाडे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. सप्ताहानिमित्त गेल्या सात दिवसांपासून विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यांचे आयोजन करण्यात आले होते. त्यास समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजातील प्रत्येक घटकाच्या उन्नतीसाठी ट्रस्टच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत, असे यावेळी शिंदे यांनी सांगितले. या प्रसंगी उपाध्यक्ष मनोज क्षीरसागर, सचिव शोभना धारक, खजिनदार प्रकाश सेंदर, विश्वस्त सागर काळे, गोकुळ कोटकर, दत्तात्रय डोळसे, हबप रामदास महाराज क्षीरसागर, ज्येष्ठ नागरिक विजय दळवी, कृष्णकांत साळुंके, सुरेश देवकर, गणेश धारक, योगेश भगवत, वैभव शिंदे आदी उपस्थित होते. सप्ताहाच्या सांगतानिमित्त काढण्यात आलेली शोभायात्रा डाळमंडई येथील मंदिरापासून सुरू होऊन तेलीखुंट, नवी पेठ, अर्बन बँक, भिंगारवाला चौक, कापड बाजार मार्गे पुन्हा मंदिरात आली. या शोभायात्रेत विविध संतांची वेशभूषा केलेली मुले सहभागी झाली होती. दुपारी मंदिरात हबप रामदास महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने आरती करून महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी उत्सव समितीचे ओंकार लोखंडे, संतोष घोडके, विक्रम शिंदे, अमोल शिंदे, संदीप भागवत आदींसह युवक युवती, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि समाज बांधव उपस्थित होते.
आणि ते परवाची पुण्य आहे महाराज. इथं थोडं थोडे काय काही म्हणते तुयावर आल्याच नाही, काळे महाराज काही म्हणते तुयावर आल्याच नाही, आणि काही म्हणते संत संताजी राष्ट्रसंत संताजी महाराज जगनाडे एक वाटी होते. रातो रात पूर्ण गाथा म्हणून संताच्या किमया आहे. बऱ्याच आता काय सांगितलं, जमिनीचं रेड्यामुखी बनवलं, बरंचसं काय. आता त्याच्यापेक्षा सोपं सांगतो, घोड्याचा माणूस आणि माणसाचा सुद्धा गोरा फक्त संताची कृपा पाहिजे, संताची कृपा. संताजी महाराज जगद्गुरु तुकोबाराय बरोबर फिरायला लागले आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून येणारी ओघवती वाणी म्हणजेच पंचवेद, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा याचं लिखाण केलं. महाराज थोडं अंतर आपण पाहिलं ना, संत राष्ट्रसंत संताजी जगनाडे महाराजांचे उपकार इतके उपकार आहे, इतके उपकार आहे, ते फक्त तिळवण समाजावर नाही, ते फक्त अहिल्यानगर जिल्ह्यावर नाही, ते फक्त maharashtra प्रांतावर नाही, ते फक्त भारत राष्ट्रावर नाही, अख्ख्या विश्वावर उपकार आहे. अख्ख्या विश्वावर त्या वेदाचं, त्या वेदाचं, त्या ज्ञानेश्वरीचं आणि या गाथेचं चिंतन परराष्ट्रात चालू आहे महाराज. त्याच्यातले सिद्धांत काढून विज्ञान युग झेप घेत आहे. चंद्रावर चंद्रयान केलं, कधी नेऊन ठेवलं होतं माऊलींनी? बाराव्या शतकात महाराज, बाराव्या शतकात हा असू द्या, जाऊ द्या. नंतर सगळ्या अभंगाचा गाथा लिहिता लिहिता संताजी महाराज हळूहळू उतरायला लागले आणि एक दिवस त्यांचा मार्गशीर्ष वद्य त्रयोदशी या दिवशी त्यांच्या देहाचा आणि त्यांच्या आत्म्याचा वियोग झाला. काय झाला? वियोग झाला. आपल्या धर्मग्रंथाप्रमाणे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.